एक उखाणा घेऊन दाखवते, ऐका. आई वडिलाच्या आशीर्वादाने घेतला हिरव हिरवा चुडा, घेतले हिरवे चुडे आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते काळूबाई पुढे. जगन्नाथ पवारांचं नाव घेते काळूबाई पुढं. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, जगन्नाथ पवाराचं नाव घेते संक्रांती दिवशी. जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांती दिवशी. आई माझी मायाळू, सासू माझी हौशी. आई माझी मायाळू, सासू माझी हौशी, जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांती दिवशी. रामाने राज्य केले शक्तीपेक्षा व्यक्तीने. रामाने राज्य केले शक्तीपेक्षा व्यक्तीने, जगन्नाथ पवारांचं नाव घेते प्रेमपूर्वक भक्तीने. जगन्नाथ पवारांचं नाव घेते प्रेमपूर्वक भक्तीने. जगात अंगण, जगात अंगण, अंगणात वृंदावन, अंगणात वृंदावन आणि जगन्नाथ पवाराचं नाव घेते हेच माझे भूषण. जगन्नाथ पवारांचं नाव घेते हेच माझं भूषण. पंचम सूर म्हणजे संगीताचा साज. पंचम सूर म्हणजे संगीताचा साज. जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांत आहे आज. जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांत आहे आज. माळ्या माळ्याच्या मळ्यामध्ये जुळजुळ वाहतो पाट. माळ्याच्या मळ्यामध्ये जुळजुळ वाहतो पाट आणि जगन्नाथ पवारांच्या जीवावर केला मी हळदी कुंकाचा थाट. जगन्नाथ पवारांच्या जीवावर केला मी हळदी कुंकाचा थाट. सा सासू सासरा दीर नंदा घर कसं भरलेलं. सासू सासरा दीर नंदा घर कसं भरलेलं आणि जगन्नाथ पवाराचं नाव घेते मनामध्ये ठरलेलं. जगन्नाथ पवाराचं नाव घेते मनामध्ये ठरलेलं. शंकराची करते आराधना, शंकराची करते आराधना, देवीची करते उपासना, देवीची करते उपासना आणि जगन्नाथ पवार सुखी राहावे हीच दे देवाचरणी प्रार्थना. जगन्नाथ पवार सुखी राहावे हीच देवाचरणी प्रार्थना. तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण. तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण आणि जगन्नाथ पवारांचं ला नाव घेते लक्ष्मण पवाराची सून. जगन्नाथ पवाराचं नाव घेते लक्ष्मण पवाराची सून. चा चांदीची समय तिला रेशमाची वात. चां चांदीची समय तिला रेशम रेशमाची वात. जगन्नाथ पवारांचं नाव घेते पाच मिनिटाच्या आत. जगन्नाथ पवाराचं नाव घेते पाच मिनिटाच्या आत.
गोपाळपूरचं दही पंढरपूरची लाही, गोपाळपूरचं दही पंढरपूरची लाही आणि जगन्नाथ पवारासारखं पती त्रिभुवनात नाही. जगन्नाथ पवारासारखे पती त्रिभुवनात नाही. आशीर्वादाची फुले वीस वेचते वा वाकून, आशीर्वादाची फुले वेच वेच वेचते वाकून आणि जगन्नाथ पवाराचं नाव घेते मोठ्यांचा मान राखून. जगन्नाथ पवाराचं नाव घेते मोठ्यांचा मान राखून. द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान आणि जगन्नाथ पवारांनी दिला मला सौभाग्याचा मान. जगन्नाथ पवारांनी दिला मला सौभाग्याचा मान. सीता सीता सावित्रीसारखे सीता सावित्रीसारखे वागावे. सीता सावित्री पतिव्रता त्यांच्यासारखे वागावे. सीता सावित्री पतिव्रता त्यांच्यासारखे वागावे आणि जगन्नाथ पवार पती मिळाले देवास काय मागावे. जगन्नाथराव जगन्नाथ पवार पती मिळाले देवास काय मागावे. विठ्ठलाच्या मंदिराला विठ्ठलाच्या मंदिराला चंद्रभागेचा वेढा, विठ्ठलाच्या मंदिराला चंद्रभागेचा वेढा आणि जगन्नाथ पवाराचं नाव घेऊन घेते सक्रातीचा विडा. जगन्नाथ पवाराचं नाव घेऊन घेते सक्रातीचा विडा. नक नक्षीदार शंख शिंपले समुद्राच्या तळाशी, नक्षीदार शंख शिंपले समुद्राच्या तळाशी. नक्षीदार शंख शिंपले समुद्राच्या तळाशी, नक्षीदार शंख शिंपले समुद्राच्या तळाशी आणि जगन्नाथ पवाराचं नाव घेते संक्रांती दिवशी. जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांती दिवशी. सोनेरी मो सोनेरी मोती सीतामाईच्या साडीला, सोनेरी मोती सीतामाईच्या साडीला आणि जगन्नाथ पवाराचं नाव घेते सुनबाईच्या जोडीला. जगन्नाथ पवाराचं नाव घेते सुनबाईच्या जोडीला. क्रि कृष्णाच्या बासरीचा राधेला राधा राधाला ध्यास, राधेला ध्यास, कृष्णाच्या बासरीचा राधेला ध्यास आणि जगन्नाथ पवाराचं नाव घेते संक्रांतीकरता खास. जगन्नाथ पवाराचं नाव घेते संक्रांतीकरता खास. फुलांचा सुगंध फुलांचा सुगंध पानाशी लागे, फुलांचा सुगंध पानाशी लागे आणि जगन्नाथ पवाराचे आणि माझे जुळले जन्मजन्मूचे धागे. जगन्नाथ पवाराचे आणि माझे जुळ धागे ज जन्मजन्मूचे धागे.
विद्याचे विद्याची देवता आहे शिवपार्वतीचा पुत्र. विद्याची देवता आहे शिवपार्वतीचा पुत्र. आणि जगन्नाथ पवाराच्या दीर्घ आयुष्यासाठी बांधते मी मंगळसूत्र. जगन्नाथ पवाराच्या दीर्घ आयुष्यासाठी बांधते मी मंगळसूत्र. संसाररूपी वृक्षाला प्रेमाचा झुला. संसाररूपी वृक्षाला प्रेमाचा झुला. जगन्नाथ पवाराचं नाव घेते, आशीर्वाद द्या मला. जगन्नाथ पवाराचं नाव घेते, आशीर्वाद द्या मला. सम समुद्रात उसळल्या लाटा. समुद्रात उसळल्या लाटा. आणि जग जगन्नाथाच्या जगन्नाथ पवाराच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. जगन्नाथाच्या जगन्नाथ पवाराच्या सुखादुःखात अर्धा माझा वाटा. गुलाब असतो काटेरी, गुलाब असतो काटेरी, मो मोगरा असतो सुगंधी, मोगरा असतो सुगंधी. आणि जगा जगन्नाथ पवाराच्या संसारात मी आहे आनंदी. जगन्नाथ पवाराच्या संसारात मी आहे आनंदी. सौभाग्याचा अलंकार, सौभाग्याचा अलंकार हळद कुंकू हळद हळद कुंकू आणि चुडा. हळद कुंकू आणि चुडा. आणि जगन्नाथ पवाराचं नाव घेऊन घेते सक्रातीचा विडा. जगन्नाथ पवारांचं नाव घेऊन घेते सक्रातीचा विडा. सूर्यबिंबाचा टिळक प्रि पृथ्वी भाळी. सूर्यबिंबाचा टिळक पृथ्वी भाळी. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांतीच्या वेळी. जगन्नाथ पवाराचं नाव घेते संक्रांतीच्या वेळी. मंगळसूत्राच्या जोडीला असतात काळे मणी. मंगळसूत्राच्या जोडीला असतात काळं मणी. आणि जगन्नाथ पवार आहेत माझ्या कुंकवाचे धनी. जगन्नाथ पवार आहेत माझ्या कुंकाचे धनी. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरचा संगम. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरचा संगम. आणि जगन्नाथ पवारच्या जीवावर जगन्नाथाच्या जी पवाराच्या जी जगन्नाथ पवाराच्या जीवावर झाले मी धन्य. जगन्नाथ पवारच्या जीवावर झाली मी धन्य. मन मनभावी पूजा केली, लुटले सौभाग्याचे वाण. मनभावी पूजा केली, लुटले सौभाग्याचे वाण. आणि जगन्नाथ पवाराला अक्ष माग जगन्नाथ पवारासाठी मागते दीर्घ आयुष्याचे दान. जगन्नाथ पवारासाठी मागते दीर्घ आयुष्याचं दान. धन्यवाद. कसं वाटलं उखाणा ते सांगा. कसे वाटले ते सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसे वाटले ते पण सांगा. धन्यवाद.